disha salian मृत्यू प्रकरणी एक्सक्लुझिव्ह बातमी साम टीव्हीच्या हाती लागलेली आहे. दिशाच्या मृत्यू प्रकरणी आता नव्यानं चौकशी करा. दिशावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केलेला आहे. दिशाच्या वडिलांनी सतीश सालियन यांनी मुंबई हायकोर्टात तशी याचिका दाखल केलेली आहे. यामध्ये मुंबई पोलीस आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी आपली दिशाभूल करून आपल्यावर दबाव टाकल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. याचिकेत आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मोरिया यांच्यासह मुंबई पोलिसांवर या याचिकेतून गंभीर आरोप करण्यात आलेले आहे. तसंच आपल्याला नजरकैदेत ठेवत मांडलेले पुरावे खरे मांडण्यास भाग पाडलं असं याचिकेतून आरोप करताना त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता पेडणेकरांसह आदित्य ठाकरेंच्याही अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर ही याचिकेची कॉपी जी आहे ती यावेळेस आपण साम टीव्हीवर पाहताय. यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी जी याचिका दाखल केली त्याच याचिकेची ही यावेळेस आपण कॉपी बघत आहात. याच याचिकेद्वारे त्यांनी थेट मुंबई पोलीस, मुंबईच्या माजी महापौर आणि आदित्य ठाकरे, दिनो मोरिया आणि यावेळेस सूरज पांचोली यांच्यावर आरोप केलेले आहेत आणि या आरोपांमध्ये पुन्हा एकदा चौकशी करा या सगळ्या हत्या प्रकरणाची असं त्यांनी म्हटलेलं आहे. माझ्या लेकीची बलात्कार करून हत्या करण्यात आली असा देखील आरोप त्यांनी केलेला आहे आणि याच याचिकेची ही कॉपी आपण यावेळेस साम टीव्हीवर पाहतात. त्यामुळे नक्कीच ठाकरे गटाच्या आदित्य ठाकरेंच्या अडचणींमध्ये वाढ झाली असं म्हणता येईल. तर हे सगळे आरोप जे होते जे मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकरांवर करण्यात आले होते ते आरोप त्यांनी फेटाळून लावलेले आहेत. दिशाच्या वडिलांनी पैशांची मागणी केली होती असं देखील यावेळेस पेडणेकर यांनी म्हटलेलं आहे. तर आदित्य ठाकरेंनी आमदारकीचा राजीनामा द्यावा मंत्री नितेश राणे यांनी मागणी केलेली आहे आणि आदित्य ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला आहे. ही तर सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या अशा शब्दात नितेश राणेंनी यावेळेस या सगळ्या प्रकरणावर भाष्य केलं आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुख्यमंत्री कोण होतं? उद्धव ठाकरे होता. उद्धव ठाकरे स्वतः होते. स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी त्यांनी काय काय केलं हे वारंवार मी सांगत आलेलो आहे. सीसीटीव्ही कॅमेरे कसे गायब केले, मस्टरचे पानं कशी फाडली, वॉचमॅनला कसं गायब केलं, डिलिव्हरी झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय मग कुठे गेला, तर ओन रायचं आता काय, हे सगळे विषय मी पहिल्या दिवसापासून बोलत आलेलो. आता सत्य बाहेर येणार आहे.
आदित्य ठाकरेंची अटक.
हे गोऱ्या गोमटा चेहऱ्याच्या मागे कोण मोठा एक बलात्कारी लपलेला आहे ना, आता लोकां जन जनतेला कळणार आहे. आणि हा विषय इथपर्यंत थांबणार नाहीये. पुढे जाऊन ह्या केसमध्ये लहान मुलांचा काय रोल आहे हा पण आता टप्प्याटप्प्या हे पण आता टप्प्याटप्प्याने बाहेर येणार आहे. हे तो फिर सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे.